नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंदे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या तसेच फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर मार्केटमध्ये डाळिंबची आवक बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण आज डाळिंबसाठी पाहायला मिळते. तर चला पाहू की कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. पिंक डेजी ते ब्ल्यू डेजीसाठी चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर लाल झेंडूसाठी 35 ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतोय. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके मालासाठी 30 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होतं. ॲस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लाल कलरमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 160 ते 170 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके मालासाठी 80 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला होते. त्याचबरोबर कलर डच गुलाबसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 150 रुपयापासून देखील कलर गुलाबसाठी दर पाहायला होतात. जिप्सफलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 150 रुपयापासून देखील जिप्सफलाचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये जिप्सफलाचे दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते.
टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पार होते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पार होते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील दर पार होतात.
बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे ते कमी होताना पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 22 ते 23 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला मिळतात.
पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः 25 ते 30 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर चायना काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
हिरव्या चायना काकडीसाठी 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते.
तर पांढरी चायना काकडीची दर जी आहे 30 ते 35 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते.
मुनेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 40 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे ते 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 35 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात. वालगवडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील वालगवडीचे दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला होतात. तुरीचे शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये 50 तर हलक्या मालासाठी 35 ते 40 रुपयापासून देखील तुरीचे शेंगांचे दर पाहायला होतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते 150 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते 120 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे ते 22 ते 23 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल येते 16 ते 18 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय.
फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे येते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय.
डबल बीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल येते 50 ते 55 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
आल्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत आल्याचे दर पाहायला होतात. या ठिकाणी आवक पाहू शकता. तर कवळ्या आल्यासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील कवळ्या आल्याचे दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे येते 14 ते 15 रुपयापासून देखील कोथिंबीरसाठी दर पाहायला होते.
मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल येते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी दरामध्ये आज सुधारणा पाहायला होते. चांगले माल जे येते 25 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके मालासाठी 18 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. सुटवांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटवांसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 15, तर हलके माल येते 10 ते 12 रुपयापासून देखील सुटवांसाठी दर पाहायला होते.
अंजीर आले तर
गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 180 ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे येते 30 रुपयापासून आपल्याला दर पाहायला होतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये 80 ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर जम्बो साईजमध्ये अंजीरसाठी पाहायला होते. लहान साईजमध्ये हलकी माल जे येते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पपईची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः एकाच दुसऱ्या वक्कलसाठी 15 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे येते 5 ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला पपईची विक्री होताना पाहायला होते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मिडियम क्वालिटीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी मालाची आवक पाहायला होते. मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळासाठी साधारणतः 20 ते 25 रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला होते. हलके माल जे येते 5 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला होतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 10 ते 15 रुपयापासून देखील हलके माल लहान साईजमध्ये मालांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोठ्या प्रमाणात मोसंबीची आवक पाहायला मिळते.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहेत साधारणतः 150 ते 160 रुपयापर्यंत मोठ्या साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये साधारणतः 100 ते 120 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. मोठ्या डाळिंबच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर जे आहेत साधारणतः 70 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला होते. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 5 रुपयापासून देखील दर पाहायला होते. त्याचबरोबर कलिंगड पेरूसाठी 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहेत 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. लिंबांची आवक मार्केटमध्ये पाहिले तर बऱ्यापैकी आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात.